आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या शहरासाठी नाट्य चळवळीचे केंद्र असलेले कल्याण डोंबिवली महापालिकेचे डोंबिवली येथील सावित्रीबाई फुले नाट्यगृहाचा लवकरच चेहरा मोहरा बदलणार आहे. काही दिवसांपूर्वी अंतर्गत भागात झालेल्या पडझडीनंतर त्यांच्या विकासासाठी निधीची मागणी KalyanLokSabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. त्यानंतर नगरविकास विभागाने नाट्यगृहासाठी पस्तीस कोटीचा भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यातील पंधरा कोटी रुपयांचा निधी कल्याण डोंबिवली महापालिकेकडे वर्ग करण्यात आलाय. नुकताच या निधीचा शासन निर्णय शासनाने जाहीर केला. त्यामुळे नव्या रूपातले नाट्यगृह लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
गेले पंधरा वर्षापूर्वी बांधलेलं सावित्रीबाई फुले नाट्यगृह हे डोंबिवलीच्या सांस्कृतिक म्हणजे नाट्यप्रेमी आणि सांस्कृतिक नगरीचं एक बोलतात ना शान होती. परंतु काही छोट्याशा लिकेजमुळे त्याचं जे सिलिंग होतं, पी ओ पीचं सिलिंग होतं, ते खराब झालं होतं आणि त्याचा एक पार्ट पडला होता. आणि त्याच्यानंतर त्याचं ऑडिट केल्यानंतर असं कळलं की संपूर्ण हे सिलिंग जे आहे हे धोकादायक ठरलेलं आहे. त्याच्यानंतर ते त्वरित बंद करण्यात आलं. त्यामुळे डोंबिवलीचं जे नाट्य रसिक लोक आहेत त्यांचा थोडासा हिरमोड झाला होता आणि गेले साधारण एक दीड महिना हे नाट्यगृह बंद आहे. ह्या लोकांनी साहेबांना विनंती केली होती की आपलं जी डोंबिवलीची ही वास्तू आहे ही लवकरात लवकर रिपेअर होऊन ही लोक त्याचं लोकांसाठी हा उपयोगात आली पाहिजे. त्यानुसार नेहमीप्रमाणे सन्माननीय खासदार हे लोकांसाठी धावून येतात. त्याप्रमाणे एक पस्तीस करोडचं प्राकलन आहे ते आणि त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि त्यातले पंधरा करोड हे महापालिकेकडे वर्ग झालेले आहे. उर उर्वरित सुद्धा ते लवकरच ते उर्वरित रक्कम ही महापालिकेत समाविष्ट होणार आहे. परंतु लोकांचे जे मागणी असते त्याच्यासाठी धावून येणारे आमचे खासदार आहेत आणि त्या खासदार साहेबां श्रीकांत शिंदे साहेबांमुळे आता हे काम लवकरच सुरू होणार आहे. नुसतं सावित्रीबाई फुले नाट्यगृहच नाही की त्याला लागून असणारं हे स्टेडियम सुद्धा हे ऑलिम्पिक दर्जाचं स्टेडियम होण्यासाठी सुद्धा एक लवकर लवकरच निविदा ती सुद्धा मंजूर झालेली आहे, ती सुद्धा जाहीर होईल. आणि अशी असंख्य काम आहेत. संत सावळाराम क्रीडा संकुल आहे, संत सावळारामांचं स्मारक आहे, भव्य दिव्य असं स्मारक होणार आहे. आगरी वारकरी भवन हे आता तयार होत आहे. असे असंख्य डोंबिवलीसाठी किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठीच्या वास्तू या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहेत.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.